आम्ही दहशतवाद्यांना पोसत नाही असे जागतिक पलटवार पटलावर वारंवार तोंड वर करून सांगणाऱ्या पाकिस्तानचा खरा चेहरा आता जगासमोर आलाय. भारतानं केलेल्या हल्ल्यातील मृताच्या कुटुंबियांना फायनल सामन्यांचं मानधन पाकिस्तानचा संघ देणार असल्याचं सलमान आगा यानं जाहीर केलंय. सलमान आगा यानं केलेल्या घोषणेनंतर पाकिस्तानचा बुरखा फाटून गेलाय. पाकिस्तानचा खरा चेहरा पुन्हा जगासमोर. पाकिस्तानी क्रिकेट संघ दहशतवाद्यांच्या पाठीशी. दहशतवादी मसूद अझहरला मॅच फी देण्याची घोषणा. आम्ही दहशतवाद्यांना पोसत नाही असं छाती ठोकपणे सांगणाऱ्या पाकिस्तानचा खरा चेहरा पुन्हा एकदा जगासमोर आलाय. नुकताच आशिया चषक दोन हजार पंचवीस स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारताने पाकिस्तानचा पराभव केला. या सामन्यानंतर भारताचा कर्णधार सूर्यकुमार यादव याने आपली सामन्याची फी भारतीय सैन्य दलाला समर्पित केली. मग काय, पाकिस्तानला तर पोटदुखी होणारच. या पोटदुखीमुळे लगेच पाकिस्तानचा कर्णधार सलमान आगा यानेही भारताच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना अंतिम सामन्याचं मानधन देण्याचा निर्णय घेतलाय. भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत जैश ए मोहम्मदचे तळ उद्ध्वस्त केले. भारतानं केलेल्या हल्ल्यामुळे दहशतवादी मसूद अझहरचं कुटुंब नष्ट झालं. पाकिस्तानी लष्कराचे अधिकारीही दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्कारात सहभागी झाले होते आणि त्याचे फोटो सुद्धा व्हायरल झाले होते. त्यामुळे सलमानची देणगीची घोषणा स्पष्टपणे दहशतवाद्यांचं समर्थन करते. त्यामुळे हा पैसा मसूद अझहरच्या कुटुंबाला आणि दहशतवाद्यांनाच मिळणार हे अधोरेखित झालंय.
दहशतवादाला पोसण्याच्या धर्मवेढ्या आणि जिहादी मनोवृत्तीचं प्रदर्शन पुन्हा एकदा पी सी बी आणि पाकिस्तान क्रिकेट संघातल्या खेळाडूंनी केलेलं आहे. भारताला डिवचण्यासाठी आणि पाकिस्तानच्या इस्लामिक दहशतवादाला सपोर्ट करण्यासाठी आपलं मानधन हे मसूद अझहर त्याचबरोबर इतर इस्लामिक दहशतवादी संघटनांच्या दहशतवाद्यांना देण्याचा निर्णय घेतला. यातून स्पष्टपणे दिसतं की फक्त पाकिस्तानचं सरकार, I S I किंवा पाकिस्तानचं लष्करच नाही तर पाकिस्तानचं क्रिकेट बोर्ड, त्याचबरोबर पाकिस्तान संघाच्या क्रिकेट संघातले खेळाडू हे सुद्धा सरळ सरळ दहशतवादाला त्या ठिकाणी सपोर्ट करतायत.
पाकिस्तानात सैन्यापेक्षा दहशतवादाला जास्त महत्त्व दिलं जातं हे पाकिस्तानी क्रिकेटर्सच्या कृतीतून स्पष्ट झाल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी म्हटलंय.
त्याच्यावरूनच आपल्याला लक्षात येतंय की पाकिस्तान हे दहशतवाद्याला खतपाणी घालणारं राज्य राष्ट्र आहे किंवा देश आहे. म्हणजे आपल्याला आपण जे नेहमी पुरावे शोधत असतो की कश कशा पद्धतीने दहशतवादाला खतपाणी घालतात, तर त्याचं एक उत्तम उदाहरण आहे.
जर दहशतवाद्यांनाच हे जर आपलं मानधन देत असतील तर हे खात्रीशीर म्हणजे प पक्कं झालेलं आहे की या देशामध्येच सैन्यापेक्षा जास्त दहशतवादाला महत्त्व आहे आणि त्या अशा पद्धतीच्या संघटनांना पोचण्याचं काम ते करतायत, हे आता साबित झालेलं आहे.
पाकिस्तान आणि भारताने एकत्र सामना खेळण्याला मोठा विरोध होता. भारत पाकिस्तानमधील एका सामन्यात पाकिस्तानचा क्रिकेटर साहिबजादा फरहान आणि रौफने भारताला डिवचण्याचा प्रयत्न केला होता. आता पाकिस्तानच्या कर्णधाराच्या या कृतीचाही निषेध केला जातोय. त्यामुळे पाकिस्तानवर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये बंदी आणावी अशी मागणी केली जाते आहे.
I C C आणि त्यातल्या त्यात त्याचे अध्यक्ष जय शहा आणि बी सी सी I यांनी प्रोॲक्टिव्ह होणं आता अत्यंत आवश्यक बनलेलं आहे आणि दहशतवादाला पोसणाऱ्या, त्याचबरोबर अशा प्रकारे भडकाऊ कृती करणाऱ्या पी सी बी आणि पाकिस्तानच्या क्रिकेट संघाला आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून पूर्णतः बॅन करणं हाच आता पुढचा एजेंडा जय शहा आणि त्यांच्या टीमसमोर त्या ठिकाणी असला पाहिजे. वेळोवेळी पाकिस्तान हा दहशतवादाला सपोर्ट त्या ठिकाणी करतोय आणि त्याच्या विरुद्ध आपण रणांगणावर ऑपरेशन सिंदूर राबवलं, आपण क्रिकेटच्या मैदानावर त्यांना चारी मुंड्या चीत करून योग्य तो एक प्रकारे धडा त्यांना दिला, पण पाकिस्तान यातून शिकत नाही.
पाकिस्तानी खेळाडूंच्या या कृतीनंतर पाकिस्तानातील नेते, सैन्यांपाठोपाठ खेळाडूही दहशतवादाला खतपाणी घालत असल्याचं स्पष्ट होत आहे. त्यामुळे आता I C C या कृतीनंतर कोणती कारवाई करणार याकडे क्रिकेट प्रेमींच्या नजरा लागलेल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.